हॅलो, मी का म्हणतो तुम्हाले, आपलं मंगा भांडण नाही झालं होतं का? सारे शेजारी पाजारी लोक येऊन ऐकते, म्हणते, "ए बुडगे," म्हणते, "तू एवढी म्हातारी असून त्या बुड्या संग कच कच भांडत," म्हणते. म्या का म्हणलं, आपण दोघं जण संस्कृत शिकून घेऊ, म्हणजे नाही का बाकीच्याले वाटायचं होय का हरिनामाचा जप करून राहिले असं. म्हणून नाही का आपण दोघं जण संस्कृत नाही का शिकून घेऊ म्हणलं, म्हणजे मग आपल्याला एकामेकासंग भांडाले सोपं जाईन ना, बाकीच्याले संशय पण येणार नाही कोण्या गोष्टीचा. पटलं का तुम्हाला बहिऱ्या बक्काच्या व? ऐकायला येते का नाही मोबाईलवर? आलं ना? हा. मग उद्यापासून आपण संस्कृत शिकायला जाऊ म्हणलं. लक्षात ठेवजा, नाही तर इसरून जान. येता येता पोट्ट्या बाट्या पाहिजे, येता येते बुटग ना. ठेवतो.